प्लेटफॉर्म क्रमांक एक पर आई हुई लोकल छह बजकर इक्यावन मिनट की टिटवाला जाने वाली ही लोकल है।
आपण सर्वजण रोजच्या जीवनात काम, कुटुंब आणि जबाबदाऱ्यांमध्ये अडकून जातो. पण कधी स्वतःला प्रश्न विचारलाय का की आपण कोण आहोत आणि आपलं खरं उद्दिष्ट काय आहे? आपल्या आयुष्यात काही अशा गोष्टी घडतात की ज्या विज्ञानाच्या चौकटीत बसत नाहीत. काही अनुभव, काही घटना, काही अद्भुत शक्ती ज्या आपण रहस्य म्हणून ओळखतो. ही रहस्य उलगडायची किल्ली आहे साधना. साधना म्हणजे केवळ ध्यान आणि मंत्रजप नव्हे, तर साधना म्हणजे आपल्या मनाच्या खोलवर डोकावण्याचा प्रवास, जिथे आपल्या प्रश्नांची उत्तरं दडलेली असतात. आज आपण या प्रवासाची सुरुवात करूया, जिथे प्रत्येक श्वास आपल्याला सत्याजवळ नेईल आणि प्रत्येक क्षण आपल्याला त्या अदृश्य अज्ञात जगाच्या दाराशी आणून उभं करेल. कारण कदाचित तुमचं पुढचं उत्तर त्या रहस्याच्या मागे लपलेलं असेल. आणि जर तुम्हाला उत्सुकता असेल तर आज ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अशीच एक गूढ आणि रहस्यमयी गोष्ट मी सांगणार आहे आणि ती गोष्ट आहे सियार सिंगीची. सियार म्हणजे मराठीत ज्याला आपण कोल्हा म्हणतो. हे कोल्हे प्रत्येक जंगलात आढळतात आणि सर्वांनाच त्याची माहिती आहे. अनेकदा तुम्हाला हे बघायला मिळालं असेल की कोल्ह्यांना शिंग नसतात, पण तंत्रमंत्राच्या या युगात कोल्ह्यांच्या शिंगांच्या नावाखाली काहीतरी वापरलं जातं. जर कोणाला मूठ मारायची असेल किंवा कोणाला जर मुदतीवर करायचं असेल तर अशा वेळेला ह्या कोल्ह्यांच्या शिंगांचा वापर केला जातो. आता हा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मी तुम्हाला प्रश्न विचारतो की कोल्ह्यांना शिंग असतात की नसतात यावर तुमचं काय मत आहे? एक सेकंदासाठी व्हिडिओ पॉज करा आणि तुमचं जे उत्तर आहे ते मला कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवा. तुमच्या मतानुसार कोल्ह्यांना शिंग नसतात हे खरं आहे आणि मी म्हणतोय की कोल्ह्यांना शिंग असतात, माझं देखील खरं आहे. ते फक्त कोल्ह्यांपासूनच मिळतात. आजच्या विषयाचं सगळ्यात मोठं रहस्य म्हणजे कोल्ह्यांना शिंग असतात आणि त्यालाच तंत्रमंत्रामध्ये सियार सिंगी म्हणतात आणि ते मिळवण्यासाठी कोल्ह्याला मारावं लागतं. तुम्हा सर्वांना माहीत असेल की कोल्हा हा तोंड वर करून ओरडतो. जरी त्याला शिंग नसली तरी जेव्हा तो पूर्ण वेगाने ओरडतो तेव्हा त्याच्या डोक्यावर एक हाड दिसते आणि जेव्हा तो ओरडणे थांबवतो तेव्हा ते हाड नाहीसे होते, म्हणजे शरीराच्या आतल्या भागामध्ये पुन्हा आतमध्ये जाते. या हाडाला कोल्ह्याचा संकेत म्हणतात.
कोल्ह्याचा संकेत मिळणं किती कमी आणि किती धोकादायक आहे हे तुम्हाला माहीत असेल किंवा तुम्ही चित्रपटांमधून बघितलं असेल. आता तंत्रमंत्राच्या युगात किंवा जे अघोरी शक्ती प्राप्त करण्यासाठी आयुष्य खर्ची घालवतात किंवा ज्यांना विरोधकांचा खूप त्रास आहे किंवा ज्यांना आपला प्रपंच सोडून या अघोरी शक्तींना प्राप्त करायचं असतं, मग त्यांच्यासाठी हा उपाय योग्य आहे. कोल्ह्याची शिंग मिळवण्यासाठी म्हणजेच सियार शिंगे मिळवण्यासाठी एक लांब धारधार तलवार घेऊन जंगलात जावं लागतं. जंगलामध्ये जेव्हा तुम्हाला दृष्टीस पडेल की कोल्हा आता इथे येऊन मोठ्याने ओरडणार आहे, मग त्याने ओरडायला सुरुवात केल्यानंतर पूर्ण ताकदीने कोल्ह्याच्या मानेवर तलवारीने वार करावा लागतो. तंत्रमंत्र प्राप्त करणारे किंवा तांत्रिक क्रिया करणारे ही प्रक्रिया सहज सोप्या पद्धतीने करतात आणि अशा पद्धतीने एकाच वारामध्ये कोल्ह्याचं शिर वेगळं केल्यानंतर त्याच्या डोक्याच्या भागापासून जे हाड मिळवलं जातं त्याला सियार सिंगी म्हणतात. ज्याच्या घरात कोल्ह्याची शिंग असतात म्हणजेच शियार सिंगी असते त्याच्या घरात नेहमीच प्रगती होते. त्याच्या नावाचा विजयाचा ध्वज सदैव फडकत राहतो. कोणतंही संकट त्याच्या आसपास येऊच शकत नाही. आणि जे भाविक किंवा जे तांत्रिक ह्या कोल्ह्याची शिंग त्याच्या गळ्यामध्ये माळ घालून धारण करतात त्यांना कोणत्याही कामात सहज यश मिळते. त्यांची साधना कुठल्याही अडथळेशिवाय पूर्ण होते. आता ह्या कोल्ह्याच्या शिंगाचा म्हणजेच सियार सिंगीचा एक महत्त्वाचा उपयोग आणि त्याचा वापर कुठल्या तांत्रिक कामामध्ये करतात ते सांगतो. ज्या छोट्याशा डब्यामध्ये तुम्हाला कोल्ह्याच्या शिंगांचं जपून वापर करायचा आहे त्याच्यामध्ये खरं ओरिजिनल सिंदूर त्यात मिक्स करावं. त्याच्यानंतर त्यात थोडंसं तांदूळ टाकावं, थोडी उडीद डाळ घ्या, लहान वेलची घाला आणि दररोज हे जे मिश्रण आहे ह्याला अगरबत्ती तुम्ही दाखवायची आहे. त्याची पूजा करून लाल रंगाच्या कपड्यामध्ये त्याला ठेवायचं आहे आणि बुधवारी गणपती बाप्पाला अर्पण करायचं असतं. आता हे जे वस्तू तयार होते ही वस्तू बऱ्याच तांत्रिक कामासाठी वापरली जाते. ज्या व्यक्तीला किंवा ज्या स्त्रीच्या कपाळाला तुम्ही भांगामध्ये हे सिंदूर लावाल तो व्यक्ती म्हणजे ती स्त्री आयुष्यभर त्या व्यक्तीला सोडून कधीही जाणार नाही, आयुष्यभर ती त्याच्यासोबत राहील. जर एखाद्या रागावलेल्या व्यक्तीला उकडलेले भात दिले तर त्याचा राग कायमचा संपेल. ते जपून ठेवलेले लहान वेलचीचे दाणे कोणाला खाऊ घातलेत ते सदैव तुमचं हवं ते काम तुम्हाला करून देतील. ही अशी आणि अनेक वश करून करण्यात येणारी कामं ह्या कोल्ह्याच्या शिंगाद्वारे केली जातात. आता ह्यातली फारच कमी कामं मी तुम्हाला सांगितली, कारण काही माणसं जी असतात ती ह्या विद्येचा, ती ह्या शक्तींचा गैरवापर देखील करू शकतात. आणि अशांना माझी हात जोडून विनंती आहे की आपण केवळ ज्ञानासाठीच ह्या विषयांचा वापर करावा.
हे प्राप्त करणं अतिशय कठीण असतं. ह्यासाठी बऱ्याच साधना कराव्या लागतात, बऱ्याच ठिकाणी जाऊन कष्ट घेऊन हे प्राप्त करावं लागतं. आजचा हा व्हिडिओ तुम्ही केवळ मनोरंजनाच्या उद्देशाने किंवा एक नवीन विषयाचं ज्ञान मिळालं या उद्देशानं तुम्ही शेवटपर्यंत ऐकलात त्याबद्दल मी तुमचे आभार व्यक्त करतो. आणि अशाच महत्त्वाच्या व्हिडिओंसाठी तुम्ही आपल्या Jeewan Sadhana यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुढील व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वाची माहिती घेऊन मी तुमच्यासमोर प्रगट होईन. आता आज्ञा द्या. इति श्री गुरु दत्तात्रेय प्रणमस्तु. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.